विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेल उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान तरी चालत राहील वाट, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. यशस्वी माणसे आपल्या यशासाठी किंवा अपयशासाठी परिस्थितीला, माणसांना किंवा नशिबाला दोष देत नाहीत. ते स्वतः प्रयत्न करतात आणि यशस्वी होतात. जे विचार आपली एनर्जी कमी करतात, जे विचार आपल्याला निगेटिव्ह करतात, जे विचार आपल्याला थांबवतात, जे विचार आपल्याला आपल्या ध्येयापासून लांब नेतात, ज्या विचारांमुळं आपल्या आयुष्याची बरबादी होणार आहे, ज्या विचारांमुळं आपल्यामध्ये निगेटिव्हिटी तयार होणार आहे, अशा सगळ्या विचारांना नो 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 म्हटलं पाहिजे. आपल्या मनातून, आपल्या विचारांमधून निगेटिव्हिटी दूर केली पाहिजे. तेव्हा कुठेतरी आपण आपले लक्ष गाठवू शकतो. रायगड बनण्याच्या अगोदर ॲक्च्युअल रायगड हा विचारांमध्ये बनला गेला. जसं आपण आपल्या आयुष्यामध्ये समोर येताच आपल्याला देव आठवतो, त्याप्रमाणे आयुष्यामध्ये चालत असताना प्रत्येक पावलावर आपल्याला आपलं ध्येय, आपलं स्वप्न आठवलं पाहिजे. थोडक्यात काय, तर आपण आपल्या ध्येयाचं नामस्मरण करायला हवं. आपल्याला जे मिळवायचे ते आपण मिळवू शकतो, पण त्यासाठी सातत्याने प्रयत्न देखील करणं गरजेचं आहे. I A S व्हायचं स्वप्न पाहताय आणि रोज सकाळी आठ वाजता उठताय, अशा स्वप्नांना काही अर्थ आहे का? मी तर म्हणेल, स्वप्न नेहमी मोठंच पाहिलं पाहिजे, पण प्रयत्न देखील तेवढेच ठेवले पाहिजेत. I P S होण्याचं स्वप्न पाहिलं तर कमी प्रयत्नांमध्ये कमीत कमी आपण पी एस आयपर्यंत तरी पोहोचू. कधीतरी म्हटलं आहे, स्वप्न नेहमी मोठी ठेवा. जन्म हा स्वप्नांसाठी होतो, स्वप्न हे जगायला शिकवतं. जरी अपयश आलं तरी लढायलाही स्वप्नच शिकवतं. स्वप्न स्वप्न नसतं. स्वप्न हे कृतीत उतरण्याची ती एक भन्नाट कल्पनाच असते. जिद्दीने, चिकाटीने माणूस घडत असतो. अपयश येऊनसुद्धा लढत असतो. लढता लढता आशा असते जिंकण्याची, जिंकण्यातून पाहिलेलं स्वप्न मिळवण्याची. अपयशाची लाज वाटू देऊ नका. अपयश म्हणजे संधी असते नव्याने सुरुवात करण्याची. फक्त नैराश्य मनात भरू नका. लढा पूर्ण ताकदीनं आणि सत्यात उतरवा तुमचं स्वप्न. आधीपेक्षा थोडी जास्त मेहनत घ्या आणि आपल्या आयुष्याचं सोनं करून घ्या. श्रद्धा ठेवा स्वामींवर, श्रद्धा ठेवा ऐच्छिक देवांवर. आपल्या कष्टांना नक्कीच पाहत असतील, आपल्या इच्छाशक्तीची ते परीक्षा घेत असतील. जेव्हा आपण त्यांच्या कसोटीत पास होऊ, आपण आपल्या स्वप्नांना प्रयत्नांच्या पराकाष्ठेने मिळवण्याचा प्रयत्न करू, तेव्हा आणि तेव्हाच आपण आपल्या यशस्वी स्वप्नांचा सिकंदर असू. यशस्वी होण्याचा एक मार्ग श्रद्धा, सबुरी, विश्वास, चिकाटी. स्वप्नांच्या यशाचा साधा सरळ अर्थ, मी हे करू शकतो आणि मी हे करणारच. यशस्वी होणारे माणसे देखील सामान्यच असतात, पण त्यांच्यात एक खासियत असते. ती खासियत म्हणजे त्यांच्यात एकाग्रता ही लेझरसारखी असते. ते आपल्या लक्ष्यावर एकटक पाहत असतात. मग वाटेत किती संकट आहेत, वाटेत किती अडथळे आहेत, वाटेत किती मोठमोठे डोंगर आहेत हे त्यांना दिसतच नाही. त्यांना दिसतं ते फक्त लक्ष. त्यांना दि दिसतं ते फक्त त्यांचं पूर्ण झालेलं स्वप्न. कारण त्यांच्या मनाचं, त्यांच्या मेंदूचं, त्यांच्या पूर्ण शरीरावर त्यांचं स्वप्न हे कोरलं गेलेलं असतं. म्हणून त्यांच्याकडे इच्छाशक्ती, प्रबळता आणि चिकाटी अतोनात भरलेला असतात. त्यातलंच एक उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला धीरूभाई अंबानी माहीतच असतील, ज्यांनी पेट्रोल पंपावर काम केलं. तेव्हा ते फक्त सतरा वर्षाचे होते आणि त्यांनी स्वप्न काय पाहिलं माहीत आहे? एक पेट्रोल पंपावर तीनशे रुपये महिन्याने नोकरी करत असणारा मुलगा, ज्याने स्वप्न पाहिलं की या भारतातच नाही तर बाहेरील देशातील पेट्रोल पंपावर माझ्या मालकीचं पेट्रोल जाईल. मी हे जे पेट्रोल इतरांच्या गाड्यांमध्ये भरतो आहे ते एक दिवस माझ्या मालकीचं असेल, मी त्याचा मालक असेल. आणि त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं. एक पेट्रोल पंपावर तीनशे रुपये महिना नोकरी करणारा मुलगा पेट्रोल कंपनीचा मालक होतो. किती आश्चर्याची गोष्ट आहे.
पण तुम्हाला आम्हाला माहीत आहे आणि हे सत्य आहे. त्यांच्या कंपनीचं नाव तुम्हालाही माहीतच असेल, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड ही भारतातील एक मोठी आणि महत्त्वाची कंपनी आहे. या कंपनीची स्थापना एकोणीसशे सहासष्टमध्ये धीरूभाई अंबानी यांनीच केली होती. आज ही कंपनी दोन लाख छत्तीस हजारपेक्षा जास्त लोकांना रोजगार देते. किती संकटांचा सामना करावा लागला असेल या माणसाला. पेट्रोल पंपावर तीनशे रुपये महिना काम करण्यापासून ते रिलायन्स कंपनी म्हणजे पेट्रोलची कंपनी स्थापना करण्यापर्यंत किती जिद्द, किती चिकाटी असेल, किती धाडस असेल या माणसामध्ये. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तीनशे रुपये महिना असणारा एक तुमच्या माझ्यासारखा सामान्य मुलाने एवढे मोठे स्वप्न पाहिले आणि ते सत्यात उतरवून दाखवले. त्यांनी आपल्या प्रयत्नांनी अख्ख्या जगाला दाखवून दिले की माणसाने एकदा ठरवले तर तो काहीही करू शकतो. तो कितीही मोठी आव्हाने पेलू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो.